नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 9 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम इराचं ब्राउझरचं लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला रिझ्यूम लर्निंग बटनावर क्लिक करायचं आहे. रिझ्यूम बटनावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी 9 नंबरच्या सेशनला आपल्याला जायचं आहे. लॅब आवरला आपण क्लिक करतोय. सेल्फ पाथ लर्निंगला क्लिक करतोय आपण. 4 क्वेश्चनचे आन्सर आपल्याला या ठिकाणी सेल्फ पाथ लर्निंगमध्ये द्यायचे. पहिला प्रश्न आहे, विंडोज 10 मध्ये टास्कबारमध्ये बदल करता येत नाही कारण तो डेस्कटॉपचा लॉक केलेला ॲट्रिब्यूट्स गुणधर्म असतो. याचं उत्तर आहे चूक. चूक पर्याय आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. पुढचा प्रश्न आपण घेतोय, टास्कबारचा लुक पर्सनलाइज करण्यासाठी आवश्यक सेटिंग आपल्याला कुठं सापडतील? तर आपल्याला त्या सेटिंग टास्कबारच्या मोकळ्या जागेत राईट क्लिक ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये सापडतील. त्या ठिकाणी मग पहिल्या नंबरचा आन्सर आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, डेस्कटॉपच्या कोणत्या क्षेत्रात आपण टूलबार ॲड किंवा पिन करू शकतो? तर टास्कबारवर आपण ते ॲड करू शकतो. टास्कबारचा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. टास्कबारला सी थ्रू इफेक्ट देण्यासाठी आपण काय करू शकतो? तर आपण ट्रान्सपरन्सी बदलू शकतो. अशा पद्धतीनं सेल्फ पाथ लर्निंग आपण पूर्ण केले. आपण गायडेड do it your सेल्फला आपण जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती आपण आता क्लिक करतोय. पहिला प्रश्न आपल्या समोर, टास्क व्ह्यू आयकॉनवर क्लिक करून ते उघडायचं आणि बंद करायचं आहे. काही प्रश्न सोपे, जसे की टास्क व्ह्यू कुठे आहे, इथे टास्क व्ह्यू दिसतंय आपल्याला. ह्या टास्क व्ह्यूला एकदा क्लिक करायचंय, परत रिपीट त्याला बंद करून टाकायचंय. सबमिट बटनावर क्लिक केलं की उत्तर बरोबर येऊन जातं. पुढचा प्रश्न आपण सेम तसाच घेऊ शकतो. टास्क व्ह्यू न्यू डेस्क वापरायचंय, सेम त्याच पद्धतीनं त्याच बटनावरती तुम्हाला क्लिक करायचंय. म्हणजे कसं, तर टास्क व्ह्यूला क्लिक करायचंय आणि परत ते क्लिक काढून टाकायचंय, सबमिट बटनावर क्लिक करायचंय, रिपीट तो प्रश्न बरोबर येईल. रिसायकल बिन ओपन करायचंय, टास्क व्ह्यू सेम त्याच पद्धतीने आणखीन हा प्रश्न आपल्याला सोडवता येणार आहे. म्हणजे टास्क व्ह्यूला क्लिक करायचंय, परत रिपीट क्लोज काढून क्लिक काढून टाकायचंय, सबमिट पर्यायावर क्लिक केले की उत्तर बरोबर येईल. नंबर 4, टास्क व्ह्यू इंटरफेस वापरून सेम त्याच पद्धतीने आणखीन आपल्याला टास्क व्ह्यूला क्लिक करायचंय. म्हणजे पहिल्या नंबरच्या प्रश्नापासून 4 नंबरच्या प्रश्नावरती सोल्युशन एकच आहे, टास्क व्ह्यूला क्लिक करायचंय, सबमिट पर्यायावरती क्लिक करायचंय. स्क्रीन कॅप्चर करण्यासाठी किंवा एरियाचा स्क्रीन शॉर्टकट घेण्यासाठी स्नॅपिंग टूल्स ओपन करा, मोड सिलेक्ट करा आणि फ्री फ्रॉम स्निप सिलेक्ट करायचं आहे. आता हा प्रश्न थोडासा व्यवस्थित समजून घ्यायचा आपल्याला. पहिले तर तुम्हाला SN असं टाईप करायचंय. स्नॅपिंग टूलचा ऑप्शन्स वरती टॉपला तुम्हाला दिसेल, त्यावरती क्लिक करायचंय. मोडवरती क्लिक करायचंय. मोडवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय, फ्री फ्रॉम स्निप नावाचा जो भाग दिलेला आहे, जे टॅब दिलेले त्यावरती क्लिक करायचंय आणि त्याला अशा पद्धतीनं सिलेक्ट करून सोडून द्यायचंय. त्यानंतर सबमिट पर्यायावरती क्लिक करायचंय. उत्तर कन्फर्म आपलं बरोबर आलेलं असेल. त्यानंतर रेक्टँगल स्निप पर्याय वापरून स्क्रीन कॅप्चर करण्यासाठी मार्ग दाखवायचा आहे. तर तो कशा पद्धतीचा मार्ग आहे आता, तर परत आपण SN type करा.
स्नॅपिंग टूल्सवरती तुम्हाला जायचंय, त्या ठिकाणी तुम्हाला आता डिलेवरती क्लिक करायचंय. डिलेवर क्लिक केल्याच्या नंतर किती सेकंद घ्यायचे तुम्हाला, 5 सेकंद घ्यायचे आणि त्यानंतर परत मोडवरती क्लिक करायचंय आणि रेक्टँग्युलर शेप्सवरती क्लिक करायचंय. असं केल्यावर 5 सेकंदाच्या नंतर तुम्हाला स्क्रीन क्रॉप करण्यासाठीचा ऑप्शन त्या ठिकाणी आपल्याला दिसेल रेक्टँगल्समध्ये. त्याला असं सिलेक्ट करायचंय, सोडून द्यायचंय आणि त्यानंतर उत्तर आपलं सबमिट करायचंय. 7 नंबरचा प्रश्न आहे, टास्कबार म्हणून कोणता एक टॅब निवडायचा आहे, टास्क व्ह्यूवर क्लिक करायचंय, कोणताही एक टॅब्स. परत सेम त्याच पद्धतीचा प्रश्न आहे, टास्क व्ह्यूला ज्यावेळेस आपण क्लिक करतोय सबमिट पर्यावरती क्लिक करायचंय, सेम टास्क व्ह्यूचा तो प्रश्न त्या पद्धतीने सॉल्व्ह करायचा आहे. डेस्कटॉपवर आयकॉन किंवा ॲपचे नाव बदलण्यासाठी राईट क्लिक करून रिनेम करायचं. कोणत्याही एका ॲपचं काय करायचं तुम्हाला नाव बदलायचं, कोणत्याही एका ॲपचं. आता ते कसं बदलायचं आहे, समजा उदाहरणार्थ ही एक इमेज दिसते मला या ठिकाणी, मी याच्यावर राईट क्लिक करल, राईट क्लिक केल्याच्या नंतर रिनेमवर क्लिक कराल आणि मग कोणता जे वर्ड्स तुम्हाला टाईप करायचे ते टाईप करा, बाजूला क्लिक करून घ्या, सबमिट पर्यावरती क्लिक करा, उत्तर 100% सॉल्व्ह होईल. आता पुढचा प्रश्न आहे स्नॅप कॅप्चर्स आणि ते सेव्ह करण्यासाठी स्नॅपिंग टूलचा वापर ओपन करायचा आहे. त्यानंतर मोड पर्यावर जायचं आहे, स्क्रीन कॅप्चर करण्यासाठी फ्री फ्रॉम हेअर निवडायचं आहे. आता आपल्याला काय करायचंय, पहिले स्नॅपिंगचा टूल्स क्लिक करायचं, SN ला क्लिक करून त्यानंतर आपल्याला मोड पर्यावरती क्लिक करायचंय, फ्री फ्रॉम स्निपवरती क्लिक करायचंय. असं केल्याच्या नंतर आपल्याला स्निप करण्यासाठी अशा पद्धतीचा कैचीच्या आकाराचा ऑप्शन येईल, त्याला सिलेक्ट करून घ्यायचंय. त्यानंतर आता ही प्रोसेस अशी नाहीये, पण या प्रश्नाचं सोल्युशन असं आहे, डिलेवरती जायचंय, 1 सेकंद घ्यायचंय, परत नो डिलेवरती क्लिक करायचंय, परत मोडवरती जायचंय, फ्री फ्रॉम स्निपवरती क्लिक करायचंय आणि त्यानंतर फाईलला जाऊन सेव्ह ॲज बटनावरती क्लिक करायचंय आणि काही कॅरेक्टर देऊन त्या ठिकाणी त्याला सेव्ह करायचंय. सबमिट पर्यावरती क्लिक केल्याच्या नंतर हा प्रश्न अशा पद्धतीने बरोबर येतो. पद्धत मात्र ती नाहीये, पण अशा पद्धतीने सोडवल्याच्या नंतर तो बरोबर येतोय. पुढचा प्रश्न आपण घेतोय. प्रश्न असा आहे, to delete the folder and then restore recycle bins. म्हणजे एक फोल्डर तयार करायचंय. प्रश्न समजून घ्या. एक न्यूला जातो मी, एक फोल्डर तयार करतो, एक नवीन फोल्डर इथं तयार झालं, त्या फोल्डरला मी आता काय करतोय, डिलीट करतो. आता डिलीट केलेले फोल्डर कुठे जातात, तर रिसायकल बिन मध्ये जातात. मग मी रिसायकल बिन नावाचं फोल्डर इथं ओपन केलं. पण तुम्हाला जर दिसलं नाही बघा, इथं डेस्कटॉपला रिसायकल बिन दिसते, त्याला क्लिक करायचंय. एक फोल्डर कोणतं आहे जे आता मी दोन्ही फाईल सिलेक्ट करतो, मला लक्षात नाही कोणतं फोल्डर आपलं डिलीट झालेले आहे. आणि त्यावर राईट क्लिक करून आपल्याला रिस्टोर करायचं. बस एवढंच करायचं आपल्याला. रिस्टोर ज्यावेळेस आपण याला करू, याला क्लोज करून टाकू आपण. सबमिट पर्यावर क्लिक केल्याच्या नंतर सॉरी परत एकदा रिपीट आपण त्याला घेऊ.
दोन फाईल आपल्या त्या ठिकाणी होत्या. पहिले आपण राईट क्लिक करून एक फोल्डर तयार करू, त्याला नाव देऊन टाकू वेगळं आणि त्याला परत डिलीट करू. रिसायकल बिनमध्ये जायचंय आपल्याला, राईट क्लिक करायचंय आणि त्याला रिस्टोर करायचंय. रिस्टोर केल्याच्या नंतर ती फाईल आपल्या डेस्कटॉपला येऊन जाईल. त्यानंतर उत्तर आपलं सबमिट करायचं. अशा पद्धतीने तो प्रश्न बरोबर येईल तुमचा. आता नॉलेज चेक आपण कंप्लीट करण्यासाठी पुढे जातोय. गायडेड do it your self आपलं संपलंय. नॉलेज चेकला आपण क्लिक करू. स्टार्ट एक्झाम बटनावरती क्लिक करायचं आहे. स्क्रीनशॉट कॅप्चर करण्यासाठी यापैकी कोणते टूल्स वापरले जातं, तर 2 नंबरच्या पर्यायावरती मी जातो. मी डायरेक्ट पर्याय घेतो, तुम्ही इमेज ओपन करून ते बघायचं आहे. त्यानंतर स्नॅपिंग टूल्समध्ये नवीन स्क्रीनशॉट कॅप्चर करण्यासाठी तुम्ही कोणती कमांड वापरणार, 4 नंबरच्या पर्यायावर मी जातोय. स्नॅपिंग टूलमध्ये तुम्ही चुकून न्यू शीटवर क्लिक केलं तर स्क्रीनशॉट रद्द करण्यासाठी कोणती कमांड्स वापरल्या जाते, 3 नंबरचा पर्याय मी या ठिकाणी वापरतोय. संपूर्ण स्क्रीनशॉटचा स्क्रीन कॅप्चर करण्यासाठी कोणता पर्याय तुम्ही सिलेक्ट करणार, 2 नंबरच्या पर्यायावर मी जातोय. नवीन व्हर्च्युअल डेस्कटॉप ऍड करण्यासाठी तुम्ही कुठं क्लिक करणार आहे, डायरेक्टली मी 3 नंबरच्या पर्याय निवडतो. न्यू डेस्कटॉपचा ऑप्शन, इमेज प्रत्येकाने ओपन करून बघणं गरजेचे आहे. टास्क व्ह्यूवरील डेस्कटॉपवरून क्लोज करण्यासाठी तुम्ही कुठं क्लिक करणार, मी 4 नंबरवरती डायरेक्टली क्लिक करतोय. तुम्हाला एका डेस्कटॉपवरून व्हर्च्युअल डेस्कटॉपवर स्विच करायचं आहे तर तुम्ही काय करणार, मी 3 नंबरचा पर्याय वापरतोय. इमेज ओपन करून बघा तुम्ही. खालीपैकी चित्रामध्ये कीबोर्डच्या चित्रामध्ये शिफ्ट हायलाइट केली आहे. 1 नंबरच्या इमेजमध्ये जर बघितलं तर शिफ्ट हायलाइट केलं म्हणजे 1 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. खालीलपैकी कोणत्या कीबोर्डच्या चित्रामध्ये स्पेशल कीज हायलाइट केलेले आहे, तर या ठिकाणी आपल्याला 3 नंबरचा पर्याय वापरायचा आहे. तिथं स्पेशल कीज हायलाइट केलेले आहे. तुम्हाला डेस्कटॉप बॅकग्राऊंडची पिक्चर विंडोचे रंग, साऊंड म्हणजे आवाज एक वेळ बदलायचे असेल तर तुम्ही कोणत्या पर्यायावर क्लिक करणार, तर जिथं थीम सिलेक्ट आहे तिथं ते आपल्याला वापरावं लागतं. मग इथे 4 नंबरला थीम काय केलेले आहे, हायलाइट केलेले, म्हणजे 4 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. अशा पद्धतीनं आपण नॉलेज चेक पण पूर्ण केले 9 नंबरच्या सेशनचं. आता आपण सेशन कम्प्लिशनला जातोय आणि स्टार्ट एक्झाम बटनावरती क्लिक करतोय. 4 प्रश्न याचे. जर तुम्हाला मित्रमैत्रिणी बनवायचे असतील, एकमेकांशी निर्णय विषयावर चर्चा करायची असेल तर आपल्याला फेसबुकचा संदर्भ घ्यावा लागेल. फेसबुक निवडायचं आहे. ही सोशल नेटवर्किंग साईट व्यवसाय बिझनेस ओरिएंटेड नेटवर्किंग वापरल्या जाते. याला लिंक्डइन असं बोलल्या जातं. 3 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. पुढीलपैकी कोणती वेबसाईट विशेष करून अशी तयार केली गेली ज्यावर या वेबसाईटला भेट देणारे व्यक्ती किंवा तिथल्या मजकुरात भर घालू शकते, त्यात बदल करू शकते, त्याला विकी असं बोललं जातं. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर लिंक्डइन ही सोशल नेटवर्किंग साईट आहे जिला तुम्ही भेट दिली पाहिजे. अगदी बरोबर याचा आन्सर आपल्याला द्यायचा आहे. अशा प्रकारे 9 नंबरचं सेशन तुम्हाला अगदी व्यवस्थित समजलेलं असेल सेल्फ पाथ पासून तर सेशन कम्प्लिशन पर्यंत. चला भेटू मग आपण 10 नंबरच्या सेशनमध्ये. ओके.